नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी अभिनेत्री म्हणजे शीतल आत्माराम ढेकळे. जसं बोलल्याप्रमाणे मी तुम्हाला बोलले होते की एकोणतीस तारखेला मोफत आरोग्य शिबिर आहे, म्हणजेच वेलनेस मुवमेंटचं, आणि आज मी त्या शिबिरास उपस्थित आहे आणि खूप सुंदर प्रकारे माझं स्वागत झालं. शिबिरास नसून एका इव्हेंटमध्ये झाल्यासारखं होतं. त्यांची फॅमिलीही उत्तम आहे आणि त्यांचा जो पूर्ण स्टाफ आहे तो एका फॅमिलीसारखा आहे. सांगण्याचं फर्स्ट ऑफ माझं अ, तुम्हाला महत्त्व म्हणजे की की आरोग्य आपण कसं सांभाळावं हे त्यांनी फॅमिलीपासूनच स्टार्ट केलं आणि खूप सुंदर उत्तम प्रकारे यांचं हायजेनिक वगैरे शिबिर आहे आणि मला खूप आवडलंय. ह्यांचं हे शिबिर महाराष्ट्रभर असतं आणि मेन म्हणजे ह्या आरोग्य शिबिरास मोफत तपासणी आहे. तुम्ही करायला का हरकत नाही. आज आजारावर आपण छोट्यातल्या छोट्या आजारासाठी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये विविध प्रकारचे खर्च एक हाय लेवलचे असतात. मग ह्या शिबिराचा उपक्रम, शिबिराचा लाभदायक उपक्रम तुम्ही का घेत नाहीयेत? नक्की घ्या. हा शिबिर नेहमीच महाराष्ट्रभर वेलनेस मुवमेंटने ठेवलेला आहे आणि वेलनेस मुवमेंटला माझ्याकडून तर खूप खूप शुभेच्छा आणि जशी हेल्प हवी असेल तशी मी वेलनेस मुवमेंटला करत जाणार. तुम्ही बघत असता नेहमी आमच्या इंडस्ट्रीमध्ये नेहमीच शूटिंगच्या वेळेस दरम्यान बसण्याचा, उठण्याचा खूप त्रास होतो मला. मला मसल्स प्रॉब्लेम्स आहेत आज मला कळालं आणि इथे फ्री चेकअपमध्ये मला माझ्या बॉडीचा पूर्णपैकी चेकअप झालं. मला माझ्या वेट लॉसपासून ते माझ्या आरोग्य शिबिर माझ्या मसल्सचेच काय प्रॉब्लेम आहेत, माझ्या ब्लड्समध्ये काय प्रॉब्लेम, अतिशय सुबक पद्धतीने मला त्यांनी सांगितलेले आहेत. आणि इथे आरोग्य निदान म्हणा, ह्याच्यात फी सुद्धा नाही आहे. आणखी काय हवंय? वेलनेस मुवमेंटने तुम्हाला इतक्या सुंदर सोयीस्कर तुम्हाला तुमच्यासाठी उपक्रम दिलेत, त्यासाठी ने नक्कीच भेट द्या. तुम्हाला ॲड्रेस इथे दिलेला जाईल आणि वेलनेस मुवमेंटला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.